मंडळी, मी तुमचा आरपी पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहोत कोल्हापूर या ठिकाणी आणि कोल्हापूरला जाऊन आपण अंबा माता म्हणजेच आपली महालक्ष्मी माता, ज्योतिबा आणि हे दर्शन करून त्यानंतर आपले डीपी दादा आहेत धनंजय पवार, त्यांना भेटायला जाणार आहोत. किंवा तो क्रम बदलूही शकतो, पहिले त्यांना भेटून मग मंदिरात वगैरे जाऊ शकतो. तर आपल्यासोबत आहे इथे आकाश, जो गाडी चालवतोय, मागे बसलाय किरण, तो विमानात बसल्याचा फील घेतोय सध्या. तर जाऊया आता कोल्हापूरला आणि कसा होतोय आजचा दिवस, कसा नाही, आणि त्यामध्ये डीपी दादांची भेट कशी होतीये, सोसायटी फर्निचर त्यांचा आहे, तिथे कदाचित भेट होईल, आपल्या महालक्ष्मी मातेचं दर्शन कसं होतंय ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा कारण तुम्हाला आवडणार आहे नक्की. आता सातारा क्रॉस केला आहे आणि कोल्हापूरकडे चाललोय. तर तुमच्याही ग्रुपमध्ये अशी काही लोक असतात ना ज्यांना गाडी लागते आणि मग ते झोपतात, तसं आमच्या ग्रुपचा हा माणूस आहे मागे किरण, ज्याला नेहमी फोर व्हीलर गाडीचा त्रास होतो आणि मग तो आराम करत असतो आपला निवांत झोपून, त्याचं काम असतं, त्यामुळे आम्ही त्याला उठवत पण नाही. आणि एक असा माणूस असतो जो कंटिन्यू गाडी चालवत असतो, तो आमच्या ग्रुपमधला मी आहे. आज ते काम आकाश करतोय. आपण पोहोचलो आहोत ज्योतिबाच्या डोंगरावर म्हणजेच कोडोली कोल्हापूर या ठिकाणी. आता आपण जाऊया. हे जे डोंगर आहे ज्योतिबाचं त्याला दक्षिण पठार पण म्हणतात. तर मंडळी, आल्या आल्या दहाच मिनिटात आपलं जबरदस्त असं दर्शन झालं, म्हणजे गाभाऱ्यात गेलो अक्षरशः डायरेक्ट आणि पायावर डोकं ठेवता आलं ज्योतिबांच्या. खूप जबरदस्त वाटलं, छान दर्शन झालं. तर आता इथून जाऊया आपण महालक्ष्मीला आणि महालक्ष्मीचंही दर्शन घेऊया. तर ज्योतिबाच्या डोंगरावरून खाली जाताना यमाई देवीचं मंदिर लागतं, जे की यमाई देवीचं मूळ स्थान आहे, तर तिथेही दर्शन घेऊन खाली जाऊया. तर आपण महालक्ष्मी मंदिर येथे पोहोचलोय. आता जाऊया, बघूया महालक्ष्मी मंदिरात दर्शन कसं होतंय.
पाचच मिनिटात आपण पोहोचत आहोत सोसायटी फर्निचर या ठिकाणी इचलकरंजीमध्ये, जिथे आपण डीपी दादांना भेटणार आहे. आता जाऊन बघूया डीपी दादांची काय रिॲक्शन येते किरणला भेटल्यानंतर, आम्हाला भेटल्यानंतर. आणि आम्ही तर ऑफकोर्स खूप एक्सायटेड आहे त्यांना भेटायला, कारण खूप दिवसांपासून त्यांना बघत आलोय. एक उत्तम व्यक्तिमत्व आहे, तर त्यांना भेटण्याची इच्छा होती. आकाश तर पहिल्यापासून त्याची इच्छा होती की डीपी दादांना भेटावं आणि बघूया, भेटूया डीपी दादांना, काय काय कसा एक्सपिरियन्स होतोय ते नक्की सांगेन मी व्हिडिओच्या शेवटला. साठी आपण बुके बघत होतो, कुठेच मिळत नाहीये, तर इथे या काकींकडे मिळालाय. तर आता बघूया, घेऊन जाऊया. एवढा काय खास वाटला नाहीये, पण तरी सुद्धा ठीक आहे. आणि समोर तिथे बेकरी आहे, तिथे काहीतरी मिठाई मिळाली तर घेऊया. आपण केक घेतलाय कारण त्यांचे वन मिलियन सबस्क्रायबर झालेत युट्यूबला, आणि काजू कतली घेतोय. तर किरण आणि मी मगासपासून शोध शोध शोधतोय, आम्हाला काय मिळतच नाहीये, तर काय करू शकतो. तर मित्रांनो, हे समोर दिसते ते आहे सोसायटी फर्निचर आणि आपण आता आत जातोय तिथे. हे बघू शकता तुम्ही, सोसायटी फर्निचर डीपी दादांचं सोसायटी फर्निचर आहे. फायनली आपण पोहोचलोय डीपी दादांकडे. आता आतमध्ये जाऊन भेटूया डीपी दादांना. इथे किरण मशक्कत करून उतरतोय गाडीतून. आकाश, फायनली तुला भेटायचं होतं, आपण आलेलो आहे. कसं वाटतंय तुला?
एकदम जवळ नव्हता, लय भारी वाटत.
<laughs>
मग कट पेस्ट करून मारा तुम्ही. पब्लिकला आहे रे.
समोर चलो, नमस्कार.
नमस्कार सर.
अरे या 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 बसा.
करून घ्या तुमचं.
तर फायनली आपण डीपी दादांकडे आलोय आणि आपले लाडके डीपी दादा आपल्या समोर आहेत, म्हणजेच आपले धनंजय पवार दादा.
थोडा चेहरा उजळला यार.
हा,
आ- आणि डल पडला जरा.
हा बाहेर आल्यानंतर ना.
लय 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 गोरा झालतो, लय गोरा झालतो.
मी बोललो की लय गोरे झाले आणि परत करपले ते.
पण डीपी दादा, आम्ही जे बघितलं ते बिग बॉसच्या घरात खरंच खायला कमी मिळतं का हो?
होय, खरंच कमी मिळायचं
तब्येतीवरनं कळतंय तुमच्या.
तरी. आणि आता पंधरा दिवस झालं मटणच खायला.
अरे बाबा.
मटणा ताव.
आता तुम्ही आलाय म्हटल्यावर आज आणि द्यायला पाहिजे आपण.
मी तुमचे व्हिडिओ लॉकडाऊन पासून जेव्हा तुम्ही केस काढलेले ना तेव्हापासून बघतोय. <laughs> तेव्हापासून मी तुमचा फॅन आहे.
हो ना,
<laughs> मागच्या
तुमचा पहिला व्हिडिओ
धन्यवाद धन्यवाद.
वेळी आलेलो ऍक्च्युली आम्ही, पण तुम्ही नव्हतात.
कुठला माहिती?
कुठेतरी गेलो असेल मग.
काका होते, मी बोललो ना आम्ही येऊन गेलो इथे.
हा, तुम्ही बाहेर गेलेलात.
हम्म, इथे जम्यात धरत नाहीत नाही मला.
काय म्हणताय बाकी?
बाकी काय म्हणता? ती इकडेच राहतो म्हणालाय.
राहील तो मटण आवडीच आहे.
इकडची नाही, इकडचीच कोणतर बघितलं वाटतं बहुतेक त्यानं.
हो काय?
हा, परवा विचारत होता मला कोल्हापूरला फ्लॅट मिळेल काय म्हणून. मी म्हटलो कशासाठी पाहिजे, मी म्हटलो कशासाठी पाहिजे, म्हटलं कधी तर आलो तर एक दोन दिवस राहायला.
घरी यायचंय ना त्याला? घरी यायचंय ना? हो. अजून
हा,
अजून काय मला नाही घेऊन आला तो.
मग ते का आणला नाही विचार करा की, बारीक का झाला विचार करा, फ्लॅट का मागायला विचार करा.
अहो, आधीच बारीक होण्यावर आमची भांडणं आहेत नका.
अगोदर हा म्हणजे तुम्हाला कळलंय व्हय? नाव सांगितलं काय?
किरण, नका सांगू नका सांगू नका डीपी दादा, नाव नका सांगू.
नाही नाही, नाव सांगितलं नाही. अरे बापरे, नाही मी काय ते स्वतःचं नाव घेतलेलं नाही. ठीक आहे, तुमचं तुम्ही मिटवा ते भांडण. मग
हो हो
मटणाबरोबर एक लाटणं पाठवतो मोठं,
हो, पाठवा पाठवा, आणूया त्यांना.
ते आरबाजना आपटला होता का नाही त्या बिग बॉसच्या घरात, तेच पाठवतो.
हा हा. <laughs>
चालतंय, घ्या काळजी, घ्या काळजी घ्या.
चला. हो चला.
आणि येतो त्यावेळी फक्त एवढं एवढं दिवस.
हे डीपी दादांचं शॉप आहे, सोसायटी फर्निचर. आणि दादांना भेटायला रोजच अशी गर्दी होत असते जेव्हा जेव्हा ते अवेलेबल असतात.
बिग बॉस मी दरवाजाच्या बाहेर होतो.
हां.
बिग बॉसनी म्हटले एखाद्याची इच्छा असते की वडिलांनी कौतुक करावं, एवढं म्हटल्यावर त्यात असं केलं.
हो.
त्याला वाटलं नव्हतं पप्पा येणार आहेत.
हां. हो.
कारण आम्ही पाठवायचं नाही पाठवायचं आधी महिनाभर वाटलं चालू,
आणि सगळ्यात महत्वाचं
हो, ते डिसाईड तुम्ही तेच केलं तुम्ही पाठवायचं नाही ते.
एक महिना महिनाभर चालू नाही नाही म्हणून हा
काका, सगळ्यात महत्वाचं काय माहित आहे का, की आमची जी जनरेशन आहे ना, आम्हाला प्रत- आमच्यातल्या प्रत्येक मुलाला असं वाटत असतं की आमच्या वडिलांनी आमचं एकदा कौतुक करावं. कारण वडील आणि मुलाचं नातं तितकंसं ह्या जनरेशनला फ्री नाहीये, किंवा एक पहिल्यापासून आदराचं नातं, की आताची जनरेशन कशी खांद्यावर हात टाकून जातात तसं आमच्या जनरेशनचं नाही.
नाही
त्यामुळे वडिलांनी आमच्याशी खूप कौतुक करावं, छान बोलावं आमच्याबद्दल, ही एक सुप्त इच्छा असते, जी डीपी दादांनी असं काय कर्तृत्व केलं की तुमच्यातून आपसूक आलं. आणि त्यांनी जेव्हा हे नातं बघितलं ना, आम्ही रिलेट झालो, यार हे किती भारी आहे हे. म्हणजे एक बाप दाखवत नाही पण किती हळवा असतात.
ते तुमच्या त्याच्यावर लक्षात त्यावेळी आलं.
हा.
इतक्या वर्ष त्याला गैरसमज होता त्याचा. त्यानं रितेश साहेबांना सांगितलं होतं ना, पप्पा आमचे प्रेम करत नाही.
हम्म.
त्याने पण शॉर्ट भारी काढला. ज्यावेळी माझा स्टुडिओ शिकून गेला, मग ते देशमुख साहेब म्हणते, बघ रे तुझे पप्पा अख्ख्या महाराष्ट्राला सांगतात, तुझ्या प अख्ख्या महाराष्ट्रभर सांगतात की मी मुला प्रेम करतोय, बघ किती प्रेम करतात वडील.
हम्म. हा.
आज डीपीचे पप्पा म्हणून ओळखतात म्हणून ते स्वतः सांगतात.
हम्म.
त्याला पण लय रडलं.
आणि अजून एक गोष्ट जी इतकी मनाला टच झाली, कल्याणी वहिनी जेव्हा आल्या त्यांनी पाया पडल्या आणि त्यांची रिएक्शन होती माझा परमेश्वर भेटला, आई शपथ.
ते पण पन्नास दिवसांनी बघितलं ना.
म्हणजे पण ते जे वाक्य आलं ना, माझा परमेश्वर दिसला मला, आणि ते आलं.
हां.
फॅमिलीसाठी सूट तो चांगला आहे. सगळ्या फॅमिलीला तसं घ्यावं करावं.
हम्म.
आमचा बऱ्याच उद्देश तसं असतो घरात की फॅमिली प्रत्येक घरात सुधारली पाहिजे. दिवस बिघडत चालले, मुलं एकीकडं, वडील एकीकडं, आई एकीकडे, सून एकीकडं, असं होऊ नये.
हो खरंय.
आणि आमचं त्यात जास्त लक्ष आहे की जेणेकरून फॅमिली सुधारल्या पाहिजे असं वाटतंय.
हो. हम्म.
तर बरं वडिलांना आश्रमात ठेवतात, ब काही मुलं बघत नाही करतात, बरोबर.
कारण की आता आजकाल न्यूक्लिअर फॅमिलीचं कल्चर चालू आहे, त्यामध्ये एकत्र कुटुंब राहून इतकं छान.
म्हणजे वडिलांचं श्रेय असतं फार ते मुलांना कळत नसतं.
हो. हम्म.
ते कळवा कळ कळायला पाहिजे मुलांना की श्रेय वडिलांनी कसं मोठं केलंय हे मुलांना. <clears throat> आता मला ते डी वाय पाटील कॉलेजवर M B A M B A पोरांनी लेक्चर द्यायला मला बोलवलं.
हम्म.
मी म्हटलं साहेब दहावी नापास आहे. अहो तुम्ही भारीच आहे म्हणजे दहावी नापास आहे, त्यातलं त्यांना अनुभव जर मिळाले तर लय भारी.
हो.
त्यांना नुसतं पुस्तकातलं ज्ञान आहे, ॲक्च्युली ज्ञान काय नाहीच आहे.
हं.
मग रोटरी म्हणते तुम्ही या, भाषण द्या, म्हणजे काय लोकांना कौतुक वाटतं.
हम्म. हम्म. खरं.
<clears throat> चांगलं सांगायची इच्छा आहे सगळ्यांना, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला किंवा बाहेरच्या लोकांना.
हो.
त्यामुळे आवडते लोकांना आमच्या फॅमिली.
हम्म. सगळ्यात महत्वाचं आपल्यातले वाटतात ना.
आणि फॅमिलीच असते मी नसतं जास्त, पण हे आमची बांधणी चार वर्ष झाले ह्या पे पिक्चरवर.
हम्म. <laughs> हो.
हां, हो. लॉकडाऊन नंतर.
लॉकडाऊन.
हे लॉकडाऊन तर लय वर्षभर वांदे झाला.
<laughs>
हा मी सत्तेचाळीस वर्ष ह्यात आहे ना, सत्तेचाळीस वर्ष,
हम्म.
हां, या
आपल्या शोरूमला किती वर्ष झाली?
सत्तेचाळीस वर्ष,
म्हणजे तेव्हाच तुम्ही एवढं मोठं बांधलेलं?
अरे बाप,
वयाच्या तेरा वर्ष. नाही नाही, पहिला बांधलं एकशे साठ स्क्वेअर फूट, एकशे ऐंशी स्क्वेअर फूट इथं म्हणजे एकशे ऐंशी स्टार्ट.
मग? इथेच याच जागेवरती? ओके. हां. हां.
तर बँकेची सी सी होती दोन हजार रुपये.
अरे बाप.
साहेब साहेबांना म्हटलं पाच हजार करा सी सी. नाही, माझं वय तेव्हा तेरा होतं, पाचवीला होतं.
हम्म. हम्म.
पूर्वी सहा वर्षांनी शाळेत घालायचे ना, पण ते बारा तेरा वर्ष असेल.
हो, हो.
शाळा माझी झाली म्हणजे मी एक टाईम दुकानात बसणार दुपारी,
हम्म.
बरोबर.
आणि एक टाईम दुकानात बसणार आणि एक टाईम सकाळी शाळा. आणि वडिलांचे शिक्षक असल्यामुळं मला दहावीपर्यंत नववीपर्यंत पास करत गेले.
हां.
दहावीला मी अडवलो.
हम्म. <laughs> हे आज सिक्रेट कळलेलं आहे. <laughs>
नाही, मला पूर्वी असायचं सरांची मुलं म्हटले की ते पास व्हायचे, पण दहावीला बोर्ड असल्यामुळं.
हो, पूर्वी तसंच होतं ना. हम्म. हा.
आणि वायरमनचं काम केलं, मोटर वेल्डिंगचं काम केलं, पानपट्टी दुकानात काम केलं एक वर्ष.
हम्म.
मग हे तुम्ही स्वतःनी उभारलं की वडिलांनी तुमच्या?
नाही, आमचे थोरल्या भावा वडिलांनी भावाने चालू केलं ॲक्च्युली. हे भावाचं पण नोकरी नव्हती. आम्ही
आकाश,
भावाला पण नोकरी नव्हती, त्यावेळी मी शाळेत जात होतो. ते असं एका दुकानात आमचे भाऊ बसायचे, छोटं दुकान होतं फर्निचर इलेक्ट्रिक, तर काही मटेरियल नसायचं. कस्टमर जायचं, कॉट आहे काय, चेअर आहे काय, घ्या खुर्ची, बसा बसा, चेअर आहे, घ्या घ्या ते घ्या घ्या.
हम्म.
ते का आमच्या भावाच्या कानावर शब्द पडला. भाऊ आणि भाऊ नोकरीला आहे, मग भावाने चालू केलं दुकान. मग एका किती व्यापार असायचा रोज? वीस रुपये पंचवीस रुपये व्यापार, हायेस्ट व्यापार पन्नास रुपये.
हम्म. अरे बाबा. <laughs>
त्यावेळेपासून मी बिझनेसमध्ये आहे. मध्ये मग मी बिझनेस सोडला दहा वर्षांनी आणि पण
मग हे एवढं मोठं शोरूम बनवलं, हे कधी बनवलं?
हे आता म्हणून दहा वर्ष झाली.
दहा वर्ष.
ह्याच्या आधी गावात होता अकरा हजार फूट होतं गावात, अकरा हजार भाड्याच होतं,
हा, अकरा हजार स्क्वेअर
मुंबईत पण कोणाचा घास नाही एवढा मोठा शो.
साठ हजार टोटल.
साठ हजार स्क्वेअर फूट आहे ना. पण काका तुमची मेहनत आहे,
हे मेहनत फार आहे, फार. म्हणजे मी तो धंदा सोडला परत आणि मग आम्ही पाच भाऊ, मी आणि थोरलं भाऊ होतो, मधला एक माझ्यापेक्षा थोरला भाऊ आला दुकानात.
मेहनत हा. हम्म.
त्यावेळी व्यापार होता सव्वाशे रुपये.
हम्म.
तीन काय तीन भाऊ काय करायचं म्हणताना मी पूर्ण राजीनामा दिला आणि घरात बसलो.
हम्म.
त्यानंतर पानपट्टी दुकानात कामाला राहिलो, डायरेक्ट पानपट्टी दुकान, मित्राच्या दुकानात, पगार नाही काय नाही.
हम्म. हम्म.
खरं एक सहा महिने का आठ महिने काढले. तिथं आमचे पाहुणे आले ते पान खायला. मी पान बांधताना ते म्हणजे तू इथं काय करलायस? मी म्हणलं काय काम नाही, बसले. मग ते म्हणजे तंबू घेतोस काय? घेतो. तंबू घेतो. पाच वर्ष तंबू चालवलो. एक प्रिंटची किंमत चारशे रुपये असेल, दोन दिवस पिक्चर चालणार, एक रुपये तिकीट.
हा. हा. हम्म.
ते चारशे रुपये सुद्धा मी बाहेर गोळा करत होतो, शंभर रुपये.
हम्म.
आणि रोज रात्री तीन वाजता सात आठ किलोमीटर चालत येत होतो, सायकल पण नव्हती. लय स्ट्रगल स्ट्रगल लय. त्याला असं कस्टमर सांगताय की, कारण कस्टमरने सगळं बघितले आमचं, फाटकी कपडे घातले म्हणून.
हम्म.
दहावीला मला चड्डी, चड्डी म्हणजे पाचवी दहावी फाटकी होती शाळेत.
अरे वा.
एक का दोन चड्डी असायच्या, कपडे पण नव्हते आपल्याला. तर वडिलांना पगार तीन साडेतीनशे त्या काळात. आम्ही सात लोक घरात खायला. म्हणजे हे ह्याच्यात ना पण फार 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 कष्ट आणि टोटल खरं प्रामाणिकपणा आज आहे, आज आहे.
हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट.
कोणाचे पैसे बुडवले नाही, आमचं बुडले पैसे, कोट्यानं बुडले, पण आम्ही कोणाचं बुडलो.
हम्म, हम्म, हम्म. हा. की बिग बॉस मध्ये डीपी दादा जाण्याआधी आणि जाऊन आल्यानंतर तुमच्या भावना काय होत्या? आज- अगोदर काय वाटत होतं तुम्हाला?
माझी इच्छा नव्हती पाठवायची.
हा.
नाही, एकुलता एकटा आहे नाही, कुठं काय तिकडंच गेला आणि काय म्हणजे झालं, कुठं अडकला.
हां.
हा.
हां.
पण मी त्याला एक सांगितलं होतं, म्हणलं मला डाग कुठला लागता कामा नये.
बरोबर.
पण दादाने संयम मात्र भरपूर ठेवला.
संयम खूप ठेवला.
हा होय, मी गेलो ना मध्ये, माझ्या दोन ट्रिप झाल्या. पहिल्या ट्रिपला सांगितलं, अरे म्हणलं तू शेवटच्या ट्रिपला सांगितलं, मला म्हटला पप्पा म्हणलं सगळी इच्छा आहे बोलायची, तर व्यापारीपणा जास्त माझ्या अडवायचा, कारण आम्ही असं वाकडे कोणाला बोलत नाही ना. नुसतं गिऱ्हाईक आम्हाला वाकडे बोलतोय, तर आम्ही नाही बोलत. नाही म्हणलं आता आठ दिवस व्यापारीपणा डोक्यातनं काढ. आणखी
हम्म.
तर बिग बॉसला मी महिनाभर आमचं वांदं होतं, नको म्हणून.
डीपी दादा, तुमचं अभिनंदन पहिले तर वन Million साठी आणि बिग बॉस मध्ये जे तुम्ही केलं त्याबद्दल आम्हाला प्राऊड केलं तुम्ही ऍज अ फॅन.
Thank you.
आम्ही तुमचे फॅन आहोत पहिल्यापासून.
काय चालू आहे?
व्हिडिओ चालू आहे?
आता की साहेब या का
नाही हरकत नाही.
आहे की आता आहे की.
अहो, तुम्ही पण या.
कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन, आमच्या डीपी दादाचे झाले वन मिलियन.
काय झालं जरा थोडा की खातो फडकं दे रे सरजा.
पण खरंच डीपी दादा की म्हणजे लोक त्यांच्या आई वडिलांना प्राऊड करतात, मित्रांना प्राऊड करतात, तुम्ही तुमच्या फॅन्सला प्राऊड, ज्या पद्धतीने तुम्ही बिग बॉस मध्ये खेळलात आणि रोज प्राऊड करता.
हो हो या की या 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 भेटेल या या.
वहिनींनी पण, म्हणजे मी सांगू शकत नाही, तो जो मोमेंट होता ना वहिनी पाया पडलं माझा परमेश्वर आई शपथ, काका आणि तुमची भेट माझे पप्पा नसतात
बस काकांचा सीन आणि वहिनीचा सीन बेकार.
अरे
म्हणजे काय बोलू, म्हणजे विषय.
मग प्रत्येकाच्या घरात तीच गोष्ट आहे आणि ते कसं आहे ना काका, ते कोणी ठरवून नाही करू शकत,
हो, प्रत्येकाच्या घरात मला जेवढ्या लोकांनी आता तर मला भेटतात ना लोक,
हा.
ते ठरवून नाही करू शकत.
मला ती लोक स्पष्ट सांगतात की अजून सुद्धा आम्ही तो सीन बघतोय आणि आमच्या घरात फील करतोय.
हा. आणि ते इतकं जेन्युन आलं ना तुमच्याकडून की काही जणांचं फेक वाटलं फ्रँकली स्पीकिंग.
ठीक आहे,
तुमचं इतकं जेन्युन होतं ना दादा की म्हणजे ते ते तुम्हाला येत.
मुळात आपल्याला ऍक्टिंग येतच नाही हो, आपण ऍक्टर नाहीच आहे. मी माझ्या प्रत्येक याच्यामध्ये सांगतो, मी कुठं कार्यक्रमाला गेलो याला त्याला जेव्हा पण मी बोलतोय
कोण ऐकतात ते तिथं?
डायरेक्ट अचानक.
अरे याला तीनशे
की नाही, नाही आम्ही ऍक्टर नाहीच आहे. आम्ही म्हणजे आलं तोंडात असतो ज्या पद्धतीने येते त्या पद्धतीने बोलतोय आम्ही. संपलं.
आणि कुठे इमोशनल होत होतं माहितीये का, थोड्याच वेळात असं दाखवायचे ना ब्रेक नंतर. आहेत आपले स्टार सर्जेराव. काय म्हणताय सर्जेराव, कसे आहात तुम्ही?
निवांत आहे बघा.
पण आता एवढे शांतच झाले स्टार.
नाही अहो जरा काम लोडच चालू आहे ना इथं दुकानात.
शांत नाही ते.
ह्यो नाही बाबा, ह्यो निवांत.
बाकी काय म्हणताय, तुमचा भाऊ डीपी दादा जाऊन आला बिग बॉसला, कसं वाटतंय?
दोन शब्द डीपी दादा.
दोन शब्द डीपी दादासाठी, दोन शब्द झाले पाहिजे.
दोन शब्द डीपी दादासाठी.
काय काय शब्द काय शब्द
तुम्ही म्हणाल ते तुमच्या मनापासून.
बंधूवर बघितलं चालेल.
हा
बंगे बंधू आणि भगिनींनो
बंधू आणि भगिनींनो.
परत परत
पकड जरा, पकड.
जमलेला तमाम बंधू भगिनींनो,
पुढं
ज्यांनी मुंबईवरून आल्या त्यांचा आभार माना.
तुम्ही मुंबईवरून आल्याबद्दल आमच्यापेक्षा एवढ्या लांब ना चारशे पाचशे किलोमीटरवरनं आम्ही तुमचं कौतुक एवढं करा पाहिजे म्हणजे आम्हाला वाटत नाही तुम्ही एवढ्या लांब ना आला आमच्यासाठी.
आता उभा आहे की समोर.
खरंच आलोय.
ते सांगायला कौतुक आहे ते.
Thank you, thank you.
D P दादांबद्दल दोन शब्द बोला.
डीपी आता आमचं बिग बॉस जाऊन आल्यात, म्हणजे त्याचं कौतुक मावेना असं वाटत नाही, म्हणजे एवढं आम्हाला हे झालं, आनंद झालाय.
हम्म. हम्म. बरोबर, म्हणजे भावना शब्दात व्यक्त करू शकत नाही.
व्यक्त होईना, आमचा शब्द नाही देऊ, काय बोलायचं.
बरोबर. बरोबर बरोबर. <laughs>
<laughs>
मंडळी, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर डी पी दादांना भेटून खूप जबरदस्त असा अनुभव आला. सगळ्यात महत्त्वाचं, आत्ताच्या मोमेंटला ते बिग बॉसमध्ये जाऊन आल्यामुळे खूप मोठे सेलिब्रिटी झालेत. आधीही खूप प्रसिद्ध होते, तरीसुद्धा त्या माणसाने आम्हाला पाच सहा तास सात तास जेवढे देऊ शकत होते तेवढे दिले. प्लस शोरूममध्ये जितकी लोकं त्यांना भेटायला येत होती त्या सगळ्यांना ते खूप जेनरसली, खूप प्रेमाने ट्रीट करत होते, सगळ्यांना एंटरटेन करत होते, सगळ्यांसोबत फोटो काढत होते. तर इतकं फेमस होऊनही जर एखादा माणूस इतका ग्राउंडेड राहत असेल तर मग त्याला मानलं पाहिजे आणि त्याला ती रिस्पेक्ट दिली पाहिजे. तर डी पी दादासाठी कुडोज आणि तुम्हीही डी पी दादाला लाईक करतच असाल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण जाणार आहोत कास पठारला. जर कास पठारला गेलो नक्की, जर उशीर नाही झाला आम्हाला तर मग तुम्हाला कास पठारचा व्हिडिओ बघायला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.